साल 1680, मार्च महिन्याचा शेवटचा आठवडा चालू होता. शिवराय पंतांना म्हणतात, आज जरा बरं वाटत नाहीये, जरा ज्वर जाणवतोय. रायगडावर ही चर्चा सुरू होती. यावेळी गडावर महाराणी सोयराबाई देखील होत्या. काही पत्रे लिहायची कार्य बाकी होते. शिवराय म्हणतात, या महिन्यानुसार बाकी पत्रे पूर्ण करा, मला जास्त बोलवत नाही आता. वैद्यबुवांना बोलवू का? पंत बोलत होते. नाही, नका, आवश्यकता नाही, मला वाटते आरामाने बरे होऊ आम्ही. अर्थात महाराजांना ताप म्हणजेच ज्वर आला होता. याची नोंद आपल्याला कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीमध्ये आढळते. पण पोर्तुगीजांनी लिहिलेल्या लेखात या तापाचे वर्णन पोर्तुगीजांनी अँथ्रॅक्स नावाचा आजार असे केले होते. हा ताप शिवरायांना 12 दिवस होता. त्यांचे शरीर आता साथ देत नव्हते व शेवटी त्यांनी 3 एप्रिल 1680 रोजी आपला देह सोडला. स्वराज्याचा वाली गेला, पण कसा? तापच कारणीभूत होता की विषप्रयोग झाला? यावर मात्र इतिहासकारांमध्ये अनेक मतभेद झाले. अनेक लेख तापाचे वर्णन करतात तर अनेक विषप्रयोगाचे वर्णन करतात. यामुळे शिवरायांचा मृत्यू हा एक अनुत्तीर्ण प्रश्नच बनून राहिला आहे. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची मृत्यूची नोंद आपल्याला वेगवेगळ्या बखरीमध्ये आढळते.